शिवसेनेतर्फे राज्यात सुरू असलेल्या सदस्य नोंदणी अभियानात आपण कुठे आहोत? जिल्ह्यात राजापूर विधानसभा प्रथम क्रमांकावर, दापोली दुसऱ्या क्रमांकावर आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ कुठे आहे याचे माझ्यासह सर्वांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असल्याची खंत पालकमंत्री डॉक्टर Uday Samant यांनी व्यक्त केली आहे. शिवसेनेच्या सदस्य नोंदणी अभियानाचे नियोजन करण्यासाठी रत्नागिरी शहरातील जयेश मंगल पार्क इथे Uday Samant यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी पक्षाची सदस्य नोंदणी दाखवा तरच निधी मागायला या, जोपर्यंत गावातील, गटातील, गणातील सदस्य नोंदणी होणार नाही तोपर्यंत निधी दिला जाणार नसल्याचं सांगत पालकमंत्री Uday Samant यांनी पदाधिकाऱ्यांची कानउघडणी केली. यावेळी बैठकीला माजी आमदार सदानंद चव्हाण, जिल्हाप्रमुख राहुल पंडित, विलास साळके, राजेंद्र महाडिक, राजेश मुकादम, राजन शेटे, बिपिन बंदरकर, विजय खेडेकर, सुदेश मयेकर, शिल्पा सुर्वे, विनया गावडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मंत्री सामंत यांनी शिवसेना पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाविषयी स्पष्ट भूमिका मांडली. रत्नागिरी जिल्ह्यातील संघटना म्हणून आपण कुठे आहोत याचे प्रत्येकाने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असल्याचं ते म्हणाले. आपण सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन काम केलं तर पाच लाख सदस्य नोंदणी करू शकतो, पण कोट्यवधींची विकास कामं करून नोंदणी कमी होते याचा अर्थ आपणच जनतेपर्यंत पोहोचण्यात कमी पडतोय. आता शिस्तीने काम करायचं आहे, प्रत्येक घराघरात जाऊन सदस्य नोंदणी करा असा सल्ला मंत्री Uday Samant यांनी दिला आहे.
कदम पहिल्या तीन तालुक्यांमध्ये चिपळूण मतदारसंघामध्ये सदानंद चव्हाण साहेब आहेत, रोहन बने आहेत, आपल्याबरोबर आलेले सगळी लोक आहेत. आपण कसंही एक लाखापर्यंत तिथं पोहोचू शकतो. गुहागरमध्ये जे साळवी साहेब तुम्ही सांगितलं, खरोखर दुर्दैव मला शेवटचे तीन दिवस तिथे जाता आलं नाही, तर आज तुम्हाला राजेशच आमदार दिसला असता, एवढी ताकद संघटनेची गुहागरमध्ये निर्माण झालेली आहे. पण मला विपुलजींना आणि राजेशजींना विनंती करायची आहे, आता संघटनात्मक काम सुरू होणं गरजेचं आहे. संघटनात्मक काम करत असताना तुमच्याकडे देखील तुम्ही पन्नास ते पंच्याहत्तर हजार नोंदणी करू शकता, एवढी ताकद तुमच्या सगळ्या मंडळींची आहे. राजापूरची जबाबदारी साळवी साहेब तुम्ही, किरणभाई असतील, चाळके साहेब असतील, दिग्गज मंडळी राजापूरमध्ये काम करतायत. आमच्या मतदारसंघामध्ये मी स्वतः असेल, महाडिक साहेब असतील, आमचे तालुका प्रमुख असतील, हे सगळी मंडळी, जिल्हा प्रमुख इथले आहेत, तर आम्ही सगळी जबाबदारी घेऊ. हे जबाबदारी जर आपण घेतली आणि जर पुढे गेलो तर मला असं वाटतं की सभासद नोंदणी ही पंधरा दिवसात आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये एक लाख करू शकतो. फक्त आपली मानसिकता काय आहे, आपण कुठच्या मानसिकतेनं पुढे जातोय ह्याच्यावर विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि दिवसभर कशाला फिरायला पाहिजे. मी जे मॉडेल तयार केले साहेब, त्या मॉडेलमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पुढचे पंधरा दिवस जसं पत्रक वाटताना आपण वेळ देतो तसे दोन तास जरी दिले तर एक महिन्याच्या आत आपण जिल्हा पाच लाखाच्या पुढे नेऊ शकतो. एवढं पोटेन्शियल आपल्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. आणि म्हणून पदाधिकाऱ्यांनी थोडं पंधरा दिवस, एक महिना, दोन महिने रस्त्याचं काम आणि रस्त्याचं टेंडर याच्या पलीकडे जाऊन थोडा विचार करण्याची गरज आहे आणि त्याच्यातनं बाहेर पडून संघटना वाढवण्याची गरज आहे. संघटना वाढीसाठी आपण काय करतो याच्यावर थोडीफार चर्चा करण्याची आवश्यकता आहे. ते देखील आपण सगळ्यांनी मिळून करावं ही मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करायची. पदामध्ये देखील घेतली जाईल. कोणाला काढून टाकण्याचा भरपूर पदं आपल्याकडे आहेत. ज्याला काम करायचं आहे, ज्याला पुढे जाऊन सभासद नोंदणी करायची आहे, पुढे जाऊन निवडणूक लढायचं आहे, त्यासाठी अनेक पदं आपल्याकडे आहेत. त्याच्यामुळे पदावर डोळा ठेवून सभासद नोंदणी करण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांचा विचार वाढवण्यासाठी आपण सभासद नोंदणी करूया. आणि काही ठिकाणी आपण पण आता बोलायला शिकलं पाहिजे. तालुक्या तालुक्यामध्ये काही जर गोष्टी घडल्या, विरोधकांनी काही केल्या तर त्याच्यामध्ये सदानंद चव्हाण साहेबांनीच बोललं पाहिजे, मीच बोललं पाहिजे, राजन साहेबांनीच बोललं पाहिजे, किरण भैयांनीच बोललं पाहिजे, योगेश कदमांनीच बोललं पाहिजे. ही भूमिका देखील आता पदाधिकाऱ्यांनी सोडण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी पक्ष म्हणून पक्ष म्हणून समोरचा जर आपल्या अंगावर येत असेल तर त्याला त्याच ताकदीनं शिंगावर घेण्याची ताकद देखील प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणजे वावगं काही करा असं माझं म्हणणं नाही. पहिले पंधरा दिवस, दुसरे पंधरा दिवस, तिसरे पंधरा दिवस आणि चौथ्या पंधरा दिवसानं आपल्याला ऐकायला मिळालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नोंदणी करणारा जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा झालेला आहे. त्यासाठी आजपासून आपण कामाला लागावं एवढीच विनंती करतो. आपण या बैठकीसाठी आलात त्याबद्दल पालकमंत्री या नात्यानं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत.